खुली नजर से देखो मित्रों, खोलो मन के द्वार. खुली नजर से देखो मित्रों, खोलो मन के द्वार. जो है जैसा वैसा क्यों है, इस पर करो विचार. जो है जैसा वैसा क्यों है, इस पर करो विचार.
विज्ञान कथा हा साहित्य प्रकार आता आपल्याला नवीन नाहीये. तंत्रज्ञानाच्या अभ्यासातून वैशिष्ट्यपूर्ण मांडणी केलेल्या या वैज्ञानिक कथा साहस, अद्भुतता यांचा समावेश असणाऱ्या असतात. त्यामुळे त्या विशेष लक्षवेधी ठरतात हे खरं. पण केवळ तितपतच त्यांचं अस्तित्व आणि महत्त्व आहे का? नक्की विज्ञान कथा म्हणजे काय? त्यात कल्पना आणि वास्तव यांचं किती प्रमाण असतं आणि त्याचा हेतू काय? रंजन, प्रबोधन की आणखीन काही? असे अनेक प्रश्न विज्ञान कथा या विषयाला धरून आपल्या मनात घोळत असतात. या आणि अशाच अनेक प्रश्नांची उकल करून घेण्यासाठी डॉक्टर संजीव कुलकर्णी आपल्याशी संवाद साधणार आहेत बेटर टुगेदरच्या विज्ञान कथा आणि वैज्ञानिक दृष्टिकोन या पुढील कार्यक्रमात, 28 फेब्रुवारी, शुक्रवार, रात्री 8:30 वाजता, फक्त गुगल मीटवर. तेव्हा तारीख आजच नोंदवून ठेवा.